शहादा शहरात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहादा पोलिसांनी धडक कारवाई केली. संध्याकाळी शहादा पोलिसांचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत पंचवीस मोटरसायकल धारकवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. शहरातील विविध भागांमध्ये केलेल्या तपासणी दरम्यान विना नंबर प्लेट, ट्रिपल सीट प्रवास तसेच विना लायसन्स वाहन चालक यांचा समावेश होता. नियमांचं उल्लंघन करून वाहन चालवल्यानं अपघाताचं प्रमाण वाढते व नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. शहरातील नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करून सुरक्षित वाहन चालवावं असं पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे. वाहतुकीच्या वाढत्या अडचणी आणि अपघाताच्या घटनांना आळा बसावा, नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करावे यासाठी पोलीस विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईचे स्वागत करण्यात आलं आहे. पोलीस विभागाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की वाहन चालवताना नंबर प्लेट, हेल्मेटचा वापर करावा आणि परवाना सोबत ठेवावा, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल. Prashna Chinha News network, Shahada.